होता है. कोई किसी में रह गया, कोई किसी में बह गया, कोई किसी में रह गया, कोई किसी में बह गया. सब अपनी अपनी तकदीर का खेल था. कोई किसी को बिन मांगे ही मिल गया, कोई दुआओं में मांगता रह गया, कोई दुआओं में मांगता रह. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचं सर्वांचं प्रेरणास्थान, ज्यांनी आम्हाला सतत मार्गदर्शन करत पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला, ज्यांच्यासाठी दोन ओळी, जे हमेशा तुम्ही खरोशाहून शेडोळला निघाल्यानंतर डाव्या बाजूला एक ड्रॅगन फ्रूटची बाग लागते आणि त्या बागेमध्ये माळरान असलेल्या जाग्यात 7, 8, 10 बोर मारून, त्यावेळेस मला आठवतं एक पानडी दादा होता आणि त्या पानड्यानं सांगितलं होतं की या भागामध्ये पाणी लागणार नाही आणि तुम्ही मला तिकटालाही पैसे देऊ नका, पण बोर मारायच्या भानगडीत पडू नका. तरी पण नववा बोर घेऊन तिथं बाग फुलवलेली आहे. याबद्दल खूप खोल खणल्यावर लागते पाणी, खूप खोल खणल्यावर लागते पाणी, पाषाण लागली म्हणून काम बंद पाडू नये कधी. खूप खोल खणल्यावर लागते पाणी, पाषाण लागली म्हणून काम बंद पाडू नये कधी. बोटे रक्ताळ्यावर लागतो गुलाब, बोटे रक्ताळ्यावर लागतो गुलाब, काट्यांना घाबरून पळ काढू नये कधी, काट्यांना घाबरून पळ काढू नये कधी. सन्माननीय धुमाळ सर, ज्यांनी तुमच्या गावचं नाव महाराष्ट्रापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत शेवटी वयस्क होत असताना कृषी या भागाकडे वळून कृषीरत्न पुरस्कार मिळवलेले, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, ज्या पक्षीला मी पक्षिणीला मी बाज पक्षी म्हणावं असं वाटतं, सन्माननीय अनुराधाजी धुमाळ, याच विचारपीठावर बसलेले याच मातीतले सन्माननीय नारायणजी, मला सर्वच शिक्षकांनी घडवलं. सर्व शिक्षकांनी, म्हणजे योगायोग किती सुंदर आहे, सुयोग आहे की जे शिक्षक तुम्हाला शिकवले ते शिक्षक मला शिकवलेले आहेत. गुरमे सरांनी मला खूप मारलं होतं आगाऊपणा करण्याबद्दल. या सर्व विचारपीठावरील शिक्षक आणि तुमच्यासाठी एकच शब्द वापरावा वाटतो, चिंध्या चिंध्या जोडून तयार केलेली वाकळ, ग्रामीण भाषेमध्ये. आता मला चिंध्या हा शब्द म्हणून तुम्हाला वाटते की काही जणांना चिंध्या का म्हणजे सर, चिंध्या हा शब्द खूप महत्वाचा आहे आणि खूप प्रेमळ आहे, लक्षात घ्या. माईची ऊब फक्त चिंधीतच असते, 2500च्या रगामध्ये नसते. म्हणून मला त्या विद्याला धन्यवाद द्यावा वाटतं, कारण तिने जे आता दोन कवितेच्या ओळी म्हणली, मला खूप वाटतं तुमच्यामध्ये बसावं, पण विद्या आता आम्हाला विचारपीठाला वाटतंय की तुला येऊन तू कशी आहेस ती बघावं.
सर्व वाकळीच्या रूपातले तुम्ही सर्वजण विद्यार्थी मित्र, खरं तर योग खूप सुंदर घडवून आणला. या शाळेमध्ये हा कार्यक्रम आयोजित केल्यानंतर मला मनस्वी आनंद होतोय आणि मला आज शनिवार असताना, उपास असताना मला भूक पण लागली नाही तुमच्याकडे सगळ्याकडे बघून, कारण तुमचं इतकं शाळेबद्दलचं अतूट प्रेम आणि तुमच्यातले काही संवेदनशील विद्यार्थी जे की डोळ्यातून आपोआपच कोण पाणी आणत होतं, कोण काही वेगळं, म्हणजे मला काय वाटतं की इतक्या कालखंडानंतर तुम्ही एकमेकाला 25 वर्षानंतर भेटतात आणि तुमच्या मनामध्ये इतकं मोठं प्रेम दाटून यावं आणि त्याच्यामुळे कदाचित वरच्या ढगाला वाटलं असेल आपण बी बरसून जावं. खरंच आज माणूस एकलकोंडा होत चाललेला आहे. आज माणूस एकलकोंडा होत चाललेला आहे आणि म्हणून फोटो काढणारा कोणी नाही म्हणून आपण सेल्फीच काढत बसलोय. अशा अवस्थेमध्ये आपण सगळेजण जगत आहोत. माणूस माणसाच्या जवळ जायला तयार नाही, माणूस माणसाचं हितगुज कुणाला सांगायला तयार नाही. कुटुंबावस्था बिनधास्त उद्ध्वस्त होत आहे आणि अशा अवस्थेमध्ये एवढ्या दूर दूर, कोण पुणा, कोण मुंबई, कोण कोण कुठं, कोण कुठं, तरी पण इतकी उत्कंठता आणि इतकं तुमचं जे वितळलेलं हृदय पाहिल्यानंतर मनात खरंच म्हणजे वेगळ्या पद्धतीची चाहूल होती की आपणही खरंच एवढ्या दूर का. मला सगळ्यात महत्वाची गोष्ट अभिनंदन तुम्हाला यासाठी करावं वाटतं, या प्रस्तावकामध्ये मी यांचं अभिनंदन करतो की ज्या बायकांना त्यांच्या मिस्टरांनी इथं घेऊन आणलं, पहिल्यांदा त्या मिस्टरांचं अभिनंदन करतो. कारण मला जर माझ्या बायकोनं म्हटलं असतं की बाबा असं असं कार्यक्रम चला, तिला पहिल्यांदा विचार करावा लागला असता 1, 2, 3 तास आपण कसं विचारावं. आता तुम्हाला घेऊन आलेत म्हणल्यानंतर तुमच्यावर किती प्रेम करणार ते, त्यांचं तुम्ही thank you म्हणा. या सर्व भावभाषेमधून मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की विखुरलेल्या माणसाच्या दऱ्या पडलेल्या असताना पुन्हा माणुसकीचा डोंगर उभा करण्याचं काम तुम्ही इथं तयार केलात, याबद्दल तुमचं पुनश्च एकदा आभार.